घरकुल आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचा,
नमुना आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचा.
कुंभकर्णी झोपेतील प्रशासनाला जागवण्यासाठी ताला ठोको आंदोलन, तृतीयपंथीयांच्या उपस्थितीने हादरले नगर प्रशासन. महाविकास आघाडीचा साखळी उपोषणाचा नववा दिवस. गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी चालू असलेल्या साखळी उपोषणाची दखल न घेणाऱ्या मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांचा तृतीयपंथीयांनी चांगलाच खरपूस समाचार घेतला आणि सध्या समाज माध्यमांवर तोच व्हिडिओ चांगलाच व्हायरल होऊन चर्चिला जात आहे. आता तरी प्रशासनाला जाग येणार का असा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे आणि आता नगरपालिकेवर ताला ठोकोची नामुष्की येणार का याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे. गोरगरिबांना घरकुलाचा लाभ मिळवून देण्यासाठी अनेक वर्षांपासून नमुना ड न देणाऱ्या नगर प्रशासनाला व लोकप्रतिनिधीला जागृत करण्यासाठी मागील नऊ दिवसांपासून उपोषण चालू आहे. प्रशासन दखल घेत नाही, त्यामुळे या कुंभकर्णी प्रशासनाची झोप उडवण्यासाठी गोरगरिबांना न्याय मिळवून देणाऱ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या या प्रशासनाला जागृत करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने नगरपालिकेला एक फेब्रुवारीला ताला ठोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. पुसद नगर परिषद कार्यालयासमोर सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पासून शहरातील प्रलंबित असलेले नमुना ड नागरिकांना त्वरित देण्यात यावे, तसेच दोन हजार अठरा मध्ये प्रशासनाकडून तीनशे घरकुल मंजूर झाली त्याची रखडलेले अनुदान निधी ताबडतोब देण्यात यावे. शहरातील बेघर असलेल्या वंचित कुटुंबियांना शासनाच्या नियमानुसार प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ देण्याच्या मागणीला धरून सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पासून महाविकास आघाडीच्या वतीने उपोषण सुरू आहे. उपोषणाला नऊ दिवस पूर्ण होत असताना सुद्धा प्रशासनाकडून आणि लोकप्रतिनिधीकडून कोणतीही दखल घेतल्या गेली नाही. त्यामुळे संतप्त उपोषणकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या वतीने कुंभकर्णी झोपेतील प्रशासनाला व लोकप्रतिनिधीला जागृत करण्याचा निर्धार केला आहे. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून पुसद नगर परिषदेला साखळी उपोषणासोबतच ताला ठोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देणारे पत्र देण्यात आले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना गटाचे शहर प्रमुख संतोष दरणे, शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुसद शहर अध्यक्ष साकिब शाह, जानुल्ला शाह, वंचित बहुजन आघाडीचे पुसद शहराध्यक्ष जयानंद उबाळे यांच्या सहीनिशी नगर परिषद पुसद, जिल्हाधिकारी यवतमाळ, उपविभागीय अधिकारी पुसद, महासंचालक नगर रचना महाराष्ट्र राज्य पुणे, महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण मुंबई, उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय पुसद यांना इशारा देणारे निवेदन चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी बुद्धरत्न भालेराव, सय्यद इस्तियाक, विजय बाबर, साकिब शाह, जयानंद उबाळे, डॉक्टर अरुण राऊत, अर्जुन राठोड, रवी बहादुरे, दिनेश गवळी, हरीश गुरुवाणी, निवृत्ती थोरात, मधुकर सोनुने, सलीमभाई मुनाफ, खतीब खिल्लारे यांच्यासह तृतीयपंथी संघटनांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.